तू बावड आहे का रे खुशे?
काय झालं?
अरे आवरून आवर ना पटकन तू.
तावरच राहिले ना कपडे बघ.
कशाला आवरायला तास झाला तू आवरी राव, मी एकटा निघून जाऊ का लग्नाला?
जा.
काय जा, तुझ्या बापाला बोलले झक मारायला, ते अजून झक मारायला आला नाही.
माझ्या बापाला तसलं काय बोलायचं नाही.
काय बोलायचं नाही तुझ्या बापाला? अरे सकाळपासून आवरी तू राव, उगा बावडान चालू, मी एकटा निघून जाईन मग.
जा.
काय जा, तुला यायचं नाही का लग्नाला?
आता यायचंय ना, साडी घालायची मला.
कधी? अरे 3 तासापासून तू साडीच घालते नसती.
घालते आता. घालते बाई, घालते आता.
कधी घालते तू? आणि तिथे कोपऱ्यात काय करते तू? अरे मग लग्नाचं बघायचं ना, लग्नाचं पटकन उरकून जायचं ना.
कोपऱ्यात काय शोध ते साडी सापडा ना मला.
तुला साड्या कळत नाही का आपण कुठे ठेवतो? एवढं ज्ञान गेलंय का तुझं? दिला तुझ्या बापान असला धोंडा माझ्या गात घालून.
आता चांगली साडी नको घालायला मग.
चांगली मार, मग किती वेळ झाला तू आवरी ती?
आता शोध ते सापडा ना मला साडी चांगली.
काय सापडे ती, काय ज्ञान गेलंय तुझ्या बापाचं ज्ञान गेलंय, तुझं गेलंय. 8 वाजता बोलले तुझ्या बापाला, 9 वाजल्यात.
बर जाऊ दे.
तुला 6 वाजल्यापासून उठलं, 6 आवरी बसून तू.
बर आवरीते.
त्या बापाला फोन लाव, बघ कधी आहे रे. नाही जाईन एकटा निघून मी.
जा.
जा पटकन आवर. किती वेळ लागेल पटकन सांग मला.
साडी घालायला किती वेळ लागतो? अर्धा तास.
दुसरी बायको करावं का असं झालंय मला.
हा ना,
हा ना, पटकन आवर तुझं ती काय ती.
आवडते.
हा बावट नाही तर बावट कुठलं. 3 तास झाले आवरी ते.
जावई उरकलं का नाही?
अहो काय उरकलं नाही तुम्हाला, काय आकले आहेत का राव?
इथे काय आमच्या आकलीला?
मग तुम्हाला 8 वाजता बोलली, तुम्ही 10 वाजता आल्यात.
अहो मग आता होतो उशीर थोडाफार.
तुमच्या पोरीला सांगितलं 4 सकाळपासून 4 साड्या घातल्या, 4 काढल्यात.
किती कमून
तुला 8 वाजता आवरायला सांगितलंय, 6 वाजता उठली तसं ती साड्याच घालती नुसत्या.
मग तेव्हापासून साडेच बदली ती.
मग
मी त्याच्याकरता काय केलं माहिती आहे तुम्हाला?
काय
तुमच्या सासूलाच घरी सोडून आलो. तिच्या आईला डोक्याला वाईट वाढूच नको.
आता आता एक काम करा, हे तुमच्या पोरीलाच घेऊन जा तुम्ही, मला बी नाही यायचं.
मी काय घेऊन जाऊ बरं? आणि उपकार करता काय तुम्ही सांभाळायचं
मग उपकार म्हणजे अहो एवढं असतं का कुठं मूड घाला.
काय
मी 8 वाजल्यापासून आवरून बसलोय नुसता येड्यासारखा.
येडसारखं? मग आता तुमचं लग्न आहे, तुमच्या बहिणीच्या पोरीचं काय आमचं लग्न आहे काय?
तुमचं आपण पोरीला सांगायचं ना तसं समजून.
माझं तुम्हाला उभा राहायला भेटणार का? मामा एवढं लवकर असतो काय 7 वाजता गेलो.
अहो पण एवढं कुठं असतंय का राव, 8 वाजल्यापासून आवरी ती.
खुशी आहे?
तुम्हाला 9 ला बोलिलंय, तुम्ही 10 ला आल्यात.
अरे उरक ना लवकर, एवढं वेळ असतो अरे.
उगा येड्यात काढत्या तुम्ही बी एवढा उशिरा आल्यात.
आलं आलं उरकले, 2 मिनिट थांबा. हा झालंय झालंय झालंय. अहो झालंय, इथं उरकलं की लगेच निघायचं आपल्याला, काय एवढा वेळ होय? आणि ते जोडीदार वैतागलाय मग.
अरे यार काय लागा तुम्ही इथं जावाय पाशी येऊन बसला का?
अरे मग आता अरे हे संघ जायचे म्हणलं मग आता काय मरू काय म्हणलं तर.
मी बालते रस्ते उभा केले. ही जावाई पोरगी आहे ना, अजिबात ती पोरगी मला माहिती.
माझं काय नाही, ती पोरगी तुमची 4
मग
ते आल्या मा चढले आल्या बरोबर.
तासापासून आवरी ती.
आता मा काय संबंध?
यांना बोलिलं 8 वाजता, ही आले 10 वाजता.
तुझी पोरगी आहे ना, नटान फटान आहे ना, तिला तास दोन तास जात असतील.
अरे तास 2 तास
मग
विचार बरं तिला, 4 साड्या बदलून झाल्या तिच्या आतापर्यंत.
अजून बी दोन साड्या बदलून आरशा पुढं.
अ खुशी इकडे आहे बरं, तू इकडे आहे बरं, तशीच मला बघू दे बरं काय आहे नेमकी.
बघा अजून ड्रेसवरच आहे.
या
बघा आणि काय आता परत तुम्ही म्हणता माझ्यावर उचकले.
काय
किती साड्या बदलल्या सकाळपासून?
चार झाल्यात बघ.
मग तू आज उकळ साडी नाही घातली,
हा बरं अजून मी रेडी नाही.
ती चांगली दिसणार साड्या.
चांगली दिसत मग. अरे तुला काय लागणार नाचाची काय तीच जाऊन?
ही नवरी काय तिथं
काय आता सांगायची?
मग चांगलं नको होय दिसायला.
अरे चांगलं बरं, तो मामा आहे, त्याला पुरीच्या मागं उभं राहायचंय. तू बावट आहे का एवढा उशीर झाल्या?
मग मी मामी मानाची, मग चांगलं नको का राहायला?
कार्यालयात
लग्न तिकडे लागून जाईन, आम्ही इथंच मानाचे राहतो ना.
पोरगी ना कार्यालयात गेले ना, इकडून बघ तिकडून बघ, धडाकली एक दिवशी मागच्या वेळेस ती माणसाला.
हा
तुझ्या मेंदूत पाणी कमी झालं काय?
किती नटावा किती काय करू आहे का तिला?
तिच्या मेंदूत पाणीच नाही राहिले.
तुमची चुकी होती.
माझी नाही चुकी, ती तुमची चुकी. सांगत नाही तिला आवरायचं. पहिल्या दिवशी केलं नाही लग्नाच्या आधी तिला.
त्याला लग्नाच्या 6 वाजता उठून कॉलेजला जात होती.
मग असं 6 वाजता उठून मग आता का म्हणून आवरीत 6 वाजल्यापासून आवरीती. 6ला एक साडी, 6:30ला एक साडी.
लग्नाला जायचं बोर झालं बा. मी तर आज काय
मग
तिच्या आहे ना सगळ्या साड्या का आणि तिला दोन चार पॅन्ट शर्ट आणून द्या पटकन येऊन निघा.
जावं का नाही मला आज. लोक काय म्हणते, येडा आहे का तो?
तुम्हाला काय वेळ?
नाही लगेच घालते 10 मिनिट.
आता किती वाजले बघा, 10 वाजले.
काय 10 मिनिटात?
तुम्हाला बोलले 8 वाजता, तुम्ही 10 वाजता आले.
अरे मग तुमचंच उरकलं तर माझी काय चुकी?
मी उरकून बसलो 3 तासापासून.
मग तुमची गाडी तुमच्या गाडीत यायचं म्हणून तुम्ही दम देता का आम्हाला?
जसं माझ्या गाडीत तसं काय संबंध?
मी पाय पाय येईन, मला काय गरज नाही कोणाच्या गाडीची बिडीची.
हा पाय पाय येईल. मला लग्न तुम्हीच जा लागणार, मला यायचंच नाही, जाऊ दे मरू द्या.
तुझ्यामुळे ही भांडणं व्हायची पळाली माहिती का ज्ञान देण्याची. लवकर उरकून आपण चौकात भेटत नसतो का?
मग
आम्हाला वाटलं तुम्ही उरकून येता उरकून येता, मग म्हणलं जाऊ दे बसू इथे चौकातच.
लाड दुसरं काय, घरी लाड केला तर याला निस्तारायचा लगेच.
मग यांनी लाड केलाय तो, आता मला पस्तावा आलाय.
मग आई बापाचा लाड ते जावायला त्रास.
मग साड्या नको होय चांगलं घालायला, चांगलं दिसायला नको होय.
आता पोराला कपडे नसेल घातले अजून.
ही काल ठरवायचं नाही भाई कोणती साडी घालायची.
काल ठरवून जमत असतं का?
मग कधी उद्या ठरवायचं लग्न आल्यावर
काय असले पोरगी जावायला का होईल.
मी जातो, तुम्ही तुमच्या पद्धतीने या, तुम्हाला जसं आहे तसं आहे, मला काही घेणं देणं नाही.
नाही लगेच घालते मी साडी.
कुठं
लगेच म्हणजे तिला अजून 11 वाजता 10 वाजल्या एक तास जाईल लगेच, एक तास.
लगेच म्हणजे एक तासात.
लग्न आहे 12च
किती वेळात पुरकन
अजून एक तास तरी लागेल.
लाग.
हाय का?
जाऊ का मग?
आता मी काय करू मग?
नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही बघा.
नाही आता मला जाऊ का नको जाऊ असं झालं आता.
काय नाही का तिला?
चल मग आपण जाऊ.
हा चला आपण जाऊ, काय घेणं नाही देणं नाही.
बरं तू थांब घरी, तू आवरत बस संध्याकाळपर्यंत साडी घाल.
येऊच नको तू, तू येऊच नको, तुला काय काम नाही तिथं.
हा येऊच नको.
कशाला येते मोकर? एक तासान जाण्यापेक्षा नाही आली बरी ना तू, का येते मग?
मामीला विचारा नाही ऍडमिट केलं म्हणजे तिला.
हा मामीच ऍडमिट झाली लग्नात दिवशी.
मला यायचंय.
काय यायचंय मग इतक्या तुला काय रोग आलता का उरकाली यायचं यायचं कधी तोंड घेऊन अशी जोग मग
माझी येऊ का?
चल अशीच
एक तास झालाय ती पाहुणा इथं उरकून बसलाय आणि एक तास 10 ते 2 तास आतापर्यंत 10 साड्या बदलल्यात. आमच्या साड्या कुठे आहेत? मला बघू दे. त्या साड्या देतो पिटून सगळ्या.
असंच घ्या तिला ड्रेसवर, मरत जाऊ द्या.
काय म्हणते लोक, येडे का तुम्ही?
माहिती जाऊ द्या तिथं साडी नाही घेऊन दिली बायकोला.
तू येऊच नको तिकडे, चल चल तुम्ही चला.
मला यायचंय हो लग्नाला.
कुठे यायचे? नाही नाही चला आपलं दारात चला.
आता लग्न होऊन जायला जातो ना आपण, तुला न्यायचं म्हणल्यावर जा तू आपलं घरीच बस, नको.
तिथे ते दरवाजा लावून घ्या, दरवाजा लावून घ्या तुम्ही. तिथे घराच्या बाहेर नका काढू, जा जरा.
लग्नाला ना मला. अहो मला नाही की आता गेले मी ना.
मला लग्नाला जायचंय, मला सोडून गेले, काय करू? जाऊ दे आता, आता गेले तर आहेतच, काय करावं. मग तिकडे साडी तरी बदलते, ड्रेसवर बसल्या परत आले तर. आ आओ मला यायचंय, आ गेलं वाटतंय, मर तिकडे. चला आपलं साडी तरी घालते दुसरी.
खुशे, ए ब्री,
काय मी नाही उघडीत.
अरे उघड ना दार. अरे काय रे येड्यावानी करती?
मी येड्याने कळत नाही, मी येडीच आहे.
अरे उघड नाही.
झालं लग्न? लग्न झालं?
लग्न झालं ना.
हा, मग तिकडे जाऊन जेवायचं वरातीत, तिकडे नाही यायचं.
अगं येड लागलं काय तुला? दार उघड ना.
अजिबात उघडणार नाही.
अरे मग भूक लागली.
मग मी काय करू?
अरे मग मी कुठे जेऊ?
मग तिकडे जेवायचं वरातीत जाऊन.
अरे मग तिथं जेवलो दुपारी, आता संध्याकाळ झाली.
मग तिकडेच जायचं, पुरीच्या इथं जायचं जेवायला.
अरे उघड नाही दार.
मी घेणार नाही घरात.
आता काय करू? अगं उघड, मग बघ मग जाईन बाहेर निघून.
अहो जा ना, मी काय अडवलं काय?
दुसरी बायको करीन बरं का मी.
हा ना ना करू ना ना.
परत म्हणू नको मग
काय
दुसरी का म्हणून आणली बायको.
मग जा, मी भेट नाही. घ्या ठेंगा, तुम्हाला बायको भेटती आता.
अरे उघड ना. हा
घ्या ठेंगा, बायको भेटती आता तुम्हाला.
बघा मी जाईन खरंच.
हा जा,
चाललो मग मी दुसरी बायको करायला.
हा तिकडे जाऊन झोपा, तिकडे जेवण, तिकडेच राहा.
आईला काय करावं? अरे उघड ना.
नाही म्हणलं ना.
सासऱ्याला फोन लावतो. आईला शेजारचं पोरग बाया कुठे गेली काय माहित बा. पोरग रोडला आलंय फार. अरे अरे कुठे गेली मम्मी तुझी? चल आपण मावशी बघू कुठे आहे. खुशी अगं दिसते तुम्हाला. उघड की दरवाजा, उघड ना दरवाजा.
काय? मी नाही उघडीत, जा. आणि कोणाच आहे?
अगं अशी
अगं बा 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 बा, अगं बा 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 बा, लोक काय करतात, बायको अगोदर घेऊन येतात, मग पोरगं आणतात. तुम्ही पोरगच घेऊन आले काय इथं?
अरे तू येडी काय? तू दरवाजा उघड. उगाच लय तमाशा लावलाय तो.
मी नाही उघडणार आता तर. अयो कुशल पोरग घेऊन आले तर लाज तरी वाटते का तुम्हाला?
अरे तू ओरडू नको, माहिती चव जायला लागली बाहेर, मग बघायला लागले सगळेजण.
मी काय करू मग जाऊ जाती का?
तू दरवाजा उघडतो आधी, कमून येणार अरे लय तमाशा लाव.
मी नाही उघडणार, जा. आता दार उघडीतच नसती.
तू दरवाजा उघड सांगतो ना तुला.
नाही सांगायचं मला, नाही काय ऐकायचं.
अगं दरवाजा उघड तू आधी.
जा तुम्ही,
अगे दरवाजा उघड तू पटकन.
जिचं पोरग आणलंय ना तिच्यापाशी जा, नाही तिकडे स्टँड वर ना तिकडे भीक मागा दोघ जण.
अरे तू सांगतो ना. तू पोरग कोणा सांगतो तुला दरवाजा उघड.
मी उघडणार नाही.
अगं कवा मला रडायला लागली, मला भूक लागली.
मी काय करू मग? तिकडे जाऊन जेवा ना.
तू दरवाजा
मी उघडणार नाही.
त्या बापाला फोन लावे ना मी.
माझ्या बापाला आणा, त्याच्या बापाला फोन लावा. मी काय दारू उघडीत नाही आज. जा.
आईला बायाला चिडली बा. सासऱ्याला फोन लावा लागतोय.
तुझी मम्मी कुठे गेली बाळा? हम्म? हॅलो मामा, अहो कुठे येतं?
काय झालं बोला ना.
अहो ये घरी या बरं तुम्ही पहिल्यांदी.
मी आज लग्नावर आलो इथं शेजारीची.
अहो मग या इकडं पटकेनी.
काय काय झालंय काय?
अहो पोरगी तुमची मला घरात घ्याय ना.
घरात घ्या ना.
मग काय तर.
काय दरवाजा तोडा नाही.
अहो न घर मम्मी मम्मी आणि परत मला.
मम्मी आणि मग तुम्ही काय बाबा ठीक आहे, तुम्हाला जर घरात नाही गेलं तुम्ही तुमचं बघा भाऊ, माय काय नाही.
अहो या तुमच्या पोरीला समजून सांगा आधी. हा
हा मग आलो आलो 2च मिनिटात आलो, लगेच आलो.
लवकर या लवकर. हा कधी येतात काय नाही मामा, तर मला लय अवघड झाले आज. अगं हॅलो, ए प्री आले का बरं?
काय आलं?
अहो ते दरवाजा उघडी ना राव.
अय खुशी, अय खुशी, दरवाजा उघड.
काय
तुम्ही जा पुढे आधी.
खुशी, दरवाजा उघड ना,
अहो 3 तास झाले ना मामा थांबलोय राव.
काय
दरवाजा उघड.
यू यू बघ पोरगीच बावड झाली तुमची.
अयो,
अहो येड लागले तिला.
तुका डोक्यात लागली काय? कमून ते 3 तास झाले माणसाला आतमध्ये ठेवले या घरात. काय चव घालता हो तुम्ही माई?
अहो सर मी शेजारी पाजारी इज्जत गेली राव 3 तासापासून.
काय झालं नेमकी?
अहो लग्नात आल्यापासून घरातच घ्याय ना.
तुला लग्नाला तुला जाता येत नव्हतं का लग्नाला? मग लवकर उरकून
मग नंतर मी आवरून बसले होते ना.
ही अशी आवरून बसली. अजून केस तरी विचारलं का?
ही बघा अजून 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 तरी आवरलंय तिचं, अजून तरी आवरलंय का?
हा?
हा
मग आवरून काय करायचं तुम्हाला?
हा तसंच का ते
काय करायचं तुम्ही? लवकर उरकला असेल लग्नाला नसती गेली का? तुला घाळवानी सवय लागली, इथं 3 तास झाले बसली इथं, आणि मग तुला कसं आणि तू घरात काय घेतलं? चुकी तू घरात काऊन घ्यायला त्यांना?
म्हणजे मला सोडून गेले ते.
अरे सगळं शेजारी पाजारी जमा झाली ना, काय येडी पोरगी म्हणते.
अजून तरी आवरलंय का बघा तिचं अजून तरी. मी लग्नावरून आलोय.
बसलं तिथे बिगर लग्नाचं इथंच हरिटल तिथं लग्नात म्हणत होते, मामी कुठे गेली, मामी कुठे, म्हणले मामी गेली ऍडमिट.
मग विचारत होते माझं तसं सांगितलं मी सगळ्याला. अजून तिचं आवरलं नाही काहीच.
ही पोरग माणसं जाऊ
अहो ती ही आपलं शेजारी, अहो ती खेळत होतं बाहेर.
काय हे आपलं
कुणाचं
हे कुठाला तर नाही केलं काही?
अहो
पोरगच घेऊन आले तर म्हणून
अरे
पोर
हाणायला काढला होता झाडू.
एवढं कसं काय चिकटत आहे ती पोरग तुम्हाला?
अहो चिटकत आहे, रडत आहे ती. ती नाही हो.
याचा अर्थ ती ओळखीचं दिसतंय.
ती ना बाहेर खेळत होतं, तिची आई कुठे गेली काय माहिती.
अरे पण ते आहे कोणाचं?
काय माहिती ते आपलं ते हाय वाटतं संगीताचं आहे.
कोणची सांगितलं जायला? अरे काय अजय,
बघा ना, म्हणूनच झाडू काढला होता मी, तुम्हीच
अरे पण ते झाडून
अहो
मध्ये आले.
मला टाकला, मग हात सुजलाय बघ.
मग आता मला माहिती का कोण आहे?
तिचं काय ऐकत ना मामा तुम्ही? अहो ती बाहेर खेळत होतं मला आता एकटंच आहे.
पण ती पोरग तुमच्यावरच गेलेलं दिसतंय मला.
अच्छा तुम्ही मिटवाला आले पेटवाला आले.
बघ हे.
अरे मिठाई मग हाय कोणाची सांगा ना.
हा मग ते माझं थोडी तुम्हाला काय कळणार नाही माझं पोरग झालंय का नाही झालंय.
आपलं डोकं आउट झालं बघ, तुम्ही नवरा बायको बस आता. मग
अहो ते बाहेर खेळत होतं, मग रोडवर चाललं होतं, गाड्या पाड्या
ते आणलं कशाला मग इकडे घरी? त्याच्यामुळे दरवाजा उघडायला नाही तुम्हाला.
नाही ते आधी पण उघडीत नव्हती.
कोण आहे?
आमचं लेकरू आलं का इकडं?
ए तिथे पोरग ती ए कशाला काढलं सांभाळता येत नाही तर
हो की हे तुमचं
अहो खेळता खेळता आलं इकडं ते.
जा घेऊन ती.
मी कामात नादावले होते ना जरा तिकडं. चल बाळा आपलं.
जा आहे का तुम्ही मोकारा माझ्यावरच.
हांजेवाला डोक्याला ताण नाही ते ताण.
पोरग कोणाचं बोलतात कोणाला,
अरे अहो मग सांगता येत नव्हतं का? तोंड नव्हतं काय सांगायला?
हिला तुम्ही 6,000 समजून सांगा.
मग झाडू बसला ना तुमच्यामुळं.
त्याच्यामुळे त्यांना पुढे टाकलं. मला माहिती असं काहीतरी करशील.
हे दररोज आणते का
मग रोज रोज नाही हानी आपलं, कधीतरी अशी अडवण करते ती पोरगी तुमची.
तू? चल उरक, घरी जायचं आपलं.
का?
हा जा घेऊन तिला दुवा 7-8 महिने.
चल आपल्या घरी.
नाही नाही, मला यायचं, मला यायचं.
मला यायचं.
हो डबा सुद्धा देत नाही मला ती.
हिने येड्यावानी केलं, हिने येड्यावानी जर केलं ना तर आज तुम्ही दुसरं लग्न करा.
तसंच करणार मी बस.
हा त्याशिवाय ही जागे यायची नाही अजिबात.
फुल परवानगी मला आता.
लय गोळात झाले तू आता.
मी काय केलंय आता?
अरे गायचं कुठं जायचं म्हणलं लग्नात तिथं माणसं काय नाव ठेवलं मारणामातीचं त्याला. मामी कुठे ती कन्यादान वाटायची तर मामीच नाही काय बसला दुसरी घेऊन मग
मग
कोण
म्हणजे दुसरं बसवलं मग मामा मामी
दुसरं दुसरं मामा मामी बसले, माझा मान गेला ना तिथाचा.
म्हणलं दुसरी कोण बाई बसवली? मग कुठलाही मान आहे तुम्हाला तवा.
मान नाही.
हीच मला मान देत नाही, दुसरं काय अरे.
ही केंबाळ आहे ना, ही आईवानीची तुम्हाला सांगतो. ती नाही का मी घरीच ठेवली, येऊच नको.
हा इथून पुढे मी तीच का नाही घरी ठेवा आता.
ती भांडी घासायची राहिलेत आपले
मी बी तुमच्या जा
कोणची भांडी तू काय हा
सकाळची जेवलेली.
बघा मला मध्ये भांडे घासा,
तो बाप घासीन आता मला, मी घासू का? जाऊ का घासायला?
तुम्हाला बी घासा माहिती कमी नाही.
अरे काय येडपट राव ही, काय डोक्यात लागली काय इकडे आलं मला काय कळणार ही
इकडं आल्या नाही, आधीच होती ती.
नाही.
तुम्ही नाही तुम्ही लागले मा आता तसंच माव लागेल तर काय मग त्या आधी रेडी ती आल्यापासून मी उगाच सांभाळतोय सांभाळतोय सांभाळतोय, माझी चूक व्हायला लागली आता.
आधी लय शानी होती, तुम्ही लागले सांगायला म्हणजे आम्ही येड, आमच्या खानदान येड आहे असं म्हणायचे की तुम्हाला येतंय
अहो डबा सुद्धा देत नाही ती मला कामाला जायला लागल्यावर.
मग आता कधीतरी भांडे घासते ते.
काय म्हणा तुला अक्कल आहे का?
तिला
किती वेळा सांगू तुला? हा 50 वेळा झालं ना सांगायचं. आता किती वेळा बॉम्बलं तुझ्या डोकं फोडून घेऊ का? फार वाटोळ झालं ना घरादाराचं.
मला तुमच्याकडे येऊन राहायला वाटत आता.
चला तुम्ही
तसंच करतो मी. ही घरात घ्यायना मला 3 तास झालं, शेजारच्या शेजारच्या बागा लागले माझ्याकडं.
नको नको,
नको
ते फोन कोणाचं वाजवतोय बघा,
मा नाही माझं.
माझा आहे तिकडे ठेवलाय.
तिकडे ठेवलाय का? राहतो ते फोन.
तुझं कुठं आहे?
त्याच्या आई तिच्या आईचा फोन आला असेल का बसा तुम्ही.
हा वय
त्याच्यामुळे आता ते पगुळ पाहणार. चला ना आता कवर बी 10 तास कमून नाही लग्नाला आली, कमून नाही.
मी सांगणार आहे पप्पानीच मला आणलंय म्हणून.
तुला मग नाव सांगितलं मी तुला आणि मला घरी मार खायला होती का
मी सांगणार आहे ना तुमचं.
मला?
हा
बघितलं का?
मी तुमच्या बेन मी बी येडा झालोय तिकडे, तुमचा जावा म्हणतो तिकडे काय होतं
अहो मग ते मिटून जा ना.
मी नावच सांगणार आहे.
काय मिटून जा.
मला भांडे घासा चांगली.
आता घेतलंय ना घरात
अरे बघ, हिला सांगा जरा तुम्ही.
चला भांडे घासायचे, चला पटकन, चला पटकन भांडे घासायचे.
तिकडे.
तुम्ही जावा, मी बघते आता ह्यांच्याकडे काय झालं. कोणती बाया होती, कोणी बसावली, कोणती बस, कोणती बस, कोणती बस, कोणती बस.
अरे कुठं कोणती बाय होती कुठं? अरे मी अरे येड लागलं.
चला तुम्ही चला.
अरे
चला चला पट.
अरे.
ही भांडे कोण काय येणार आहे का? माझा बाप घासा येणार आहे का इथं?
शर्ट तर काढून देते का नाही का? तसं शर्ट खराब होईल ना देव.
अहो, काढून ठेवा ना.
आणि तू येडी कर.
काय?
सासरे पुढे माहिती घातली.
<laughs> सासऱ्या पुढे नाही, ती रोज घासते म्हणून तुम्हाला सांगते मी घासायला.
ते बी घासतात का?
हा, ती रोज घासते. गाणे लावून घासते.
आईला नको नको झालंय बाबा आता, नको नको आता काय. मी कपडे काढून येतो ना.
गाणे. आणि शर्ट काढा ना, मी नेते तिथं.
अरे येतो ना काढून.
नाही नाही, मी येते ना ठेवून.
नको, मी काढून येतो, मग आला की घासतो.
नाही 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 नाही, तसं नाही जमत, ती काढा.
राहू दे तसंच, राहू दे.
नीट घासा जरा, साबण राहते त्या भांड्याला तसाच.
घासतोय ना.